Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्यामध्ये ग्रोथ थोडी स्लो वाटली, कॅनोपी वगैरे चांगली झाली नंतर आपण ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचं वापरलं त्यावेळेस 15 दिवसाच्या आतमध्ये कळी लागली.
तुम्हाला शेंडा पण चालू आहे आणि शेंडा देखील कळी लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज राहुरी तालुक्यामधील असणाऱ्या वांबोरी पंचकृषीमध्ये श्री बाळासाहेब तोडमल यांच्या आपण आज मॅक्स व्हरायटीच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती उभे आहोत, बसलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण या कलिंगडविषयी, कारण आपल्या कलिंगडाची यशोगाथा आपण आपले प्रगतशील शेतकरी श्री बाळासाहेब तोडमल पाटील यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. तर तुमचं नाव सांगा आणि आपल्या प्लॉटविषयी थोडीशी प्रतिक्रिया द्या.
नमस्कार, मी बाळासाहेब तोडमल. या ठिकाणी मॅक्स व्हरायटीची कलिंगड लागवड केलेली आहे. जवळपास 40 दिवसाची लागवड आहे.
काही दिवसाची लागवड झालेली आहे. आता तुम्हाला ह्या 40 दिवसाच्या तुम्हाला प्लॉट कसा वाटतो? तुम्हाला आधी काय होती कंडिशन आणि नंतरची कंडिशन काय? आपण सुरुवातीला आपण हेच तुम्ही रासायनिक केला होता प्लॉट पूर्णपणे, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे अडचण काय वाटते रासायनिकमध्ये?
रासायनिक प्लॉट. त्यामध्ये ग्रोथ थोडी स्लो वाटली.
म्हणजे महिन्यात 15 ते 20 प्लॉट तरी पण आपले वेल उतरवर खाली तयार नव्हते, 25 झाले तरी पण आपल्याला पानाची ग्रोथ कॅनोपी कशी वाटली तुम्हाला नंतर?
हा वेल तयार,
म्हणजे आधी काय होती, नंतर काय होती?
कॅनोपी वगैरे चांगली झाली नंतर आपण ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचं वापरलं त्यावेळेस
म्हणजे रामारोटीचा वापरला तुम्हाला चांगला फरक वाटला, म्हणजे झाडाचं आपल्या पानामध्ये वेलामध्ये पानाची ग्रोथ चांगली वाटली, पानाचा आकार चांगला वाढला, नंतर सेटिंग चांगली झाली फुलामध्ये, म्हणजे फुल चांगलं आलं त्याला, सेटिंग चांगली झाली, फळाची साईज पण चांगली होऊ राहिली.
सेटिंग चांगली,
तर आपलं म्हणजे तुम्हाला अजून काय म्हणायचं याच्यामध्ये? तुम्हाला रासायनिकपेक्षा तुम्हाला हे योग्य वाटलं काही?
योग्य वाटलं.
आणि तुम्हाला कसं वाटलं रासायनिकपेक्षा तुम्हाला म्हणजे कमी दिवसामध्ये आपण चालू केलं रामारोटीचं मध्यंतरमध्ये, तर तुम्हाला किती फरक वाटला त्यामध्ये समजा नाही का?
कळी वगैरे
म्हणजे आपण पहिलं रासायनिक वापरायचो आणि नंतर त्या जैविक चालू केले, मग तुम्हाला
15 दिवसाच्या आतमध्ये कळी लागली वापरल्यावर, 15 दिवसात.
म्हणजे परत चांगला वाटला तुम्हाला, म्हणजे रिपोर्टला काय अडचण नाही. आणि आता आपण
आणि विशेष म्हणजे शेंड्यापर्यंत कळी,
आणि पहिले आपली अशी कंडिशन तुम्हाला की त्यावेळेस नाही का हाय जी शेंडा आहे, शेंडा चालत नव्हता, शेंडा पूर्ण बंद होता आपण आलो त्यावेळेस.
शेंडा पूर्ण बंद झाला होता.
आणि आता आता पूर्ण शेंडा चालला आहे. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण फक्त बोलत नाही आहे, या शेंडा देखील कळी लागलेली, शेंडा पण चालू आहे आणि शेंडा देखील कळी लागलेली आहे. आणि सर आता या नवीन जी सेटिंग आता लागलेली, कारण पहिले सेटिंग ठीक आहे आपली, पहिली कमी होती, पण आता आपण ज्यावेळेस रामारोटीचा वापरा चालू केलं त्यावेळेस तुम्हाला सेटिंगमध्ये किती फरक वाटला? किती आता किती सेटिंग राहिली काही वेळेला
जवळपास 3 ते 4 सेटिंग आहे.
आता सेटिंगमध्ये आत्ता? आणि फळाची साईज पण चांगली आहे, त्यामध्ये चमक पण चांगली, ग्रोथ पण चांगली. मग तुम्हाला कसं वाटलं खर्चाला, कसं वाटलं तुम्हाला? आपलं स्वस्त वाटलं रासायनिकपेक्षा का महाग वाटलं तुम्हाला?
योग्य वाटलं.
योग्य वाटलं ना?
अजून तुम्हाला काय आपले आपले जे आपले वापर क्षेत्रातील शेतकरी जे आहेत ते आपण कलिंगडची आता बगीचा करतात, पण त्यांना तुमचं सांगणं काय राहील मग?
त्यांनी पण वापरावं अशी इच्छा आहे.
म्हणजे ग्रोथ चांगली आहे का?
ओके, काहीच अडचण नाही.
म्हणजे आपल्याला काय असं नाही का शेतकऱ्यांनी जाहिरात करून नाही राहिलं, फक्त तुम्हाला रिझल्ट भेटला म्हणून आपण, म्हणजे तुम्हाला रिझल्ट भेटलाच, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटला म्हणजे वापरायला काही अडचण नाही आपल्याला, आहे का नाही?
भेटला. काहीच अडचण.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अजून एका एका वेळेसाठी एक सेटिंग आहे, हे दोन, हे तीन, तीन सेटिंग आहे नाही का?
दोन. हां हां.
आणि काही आता काही फुलामध्ये समजा आणि या ठिकाणी पण आता साईज झालेली आहे, साईज पण चांगली आहे, कलर पण खूप चांगला आहे एकदम.